हे बघा आमच्या मोठ्या जाऊबाई आहेत आणि ह्या छोट्या जाऊबाई आहेत.
त्या माझ्या मागे दिसत सध्या नाहीये, शी आहे.
आज आमच्या आदूचा बर्थडे आहे, त्यामुळे आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे. बर्थडे सेलिब्रेशन करायचंय. हे बघा सगळे इकडे बसलेले. बघा आदू तयार होतोय. हे बघा आदू हाय कर, हाय. वर पण मेकअप सुरू आहे दोन जावांचा आमच्या. सेलिब्रेशन घरीच आहे, घरच्या घरीच आहे, एवढं मोठं नाही काही. चला ही आमच्या वरची रूम आहे, आमचीच आहे. मोठ्या ताईंचा वैष्णवी मेकअप करून देते. हा मग तुम्हाला दाखवते मी. हे बघा या दोघीचा बघा, हाय करा सगळ्यांनी. हे बघा आज आखाड्याचा नैवेद्य दाखवलेला आहे दहीभातचा. आज आद्विकचा बर्थडे आहे, त्या निमित्ताने सगळे आम्ही जमलेलो आहे. बोला आता काय काय तुम्हाला कसं वाटतंय, काय कुणाचा जास्त लुक आवडला तुम्हाला ते पण सांगा.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday to Anshu. Happy birthday to you. इकडे इकडे अंश.
आज आद्विकच्या बर्थडे बद्दल स्पेशल बिर्याणी आहे, चिकन बिर्याणी. हा सर्व करू सगळ्यांना.
बिस्किट आदू बिस्किट खातो.
बिर्याणी खाते.